दर्शन घेत पुढे चला. नवसाचा धागा बांधायची व मिळण्याची व्यवस्था गणेश सभागृहात करण्यात आलेली आहे. ज्या गणेश भक्तांना ऐच्छिक देणगी, अभिषेक, नवसाचा धागा, श्रींचे सिद्ध केलेले श्रीयंत्र हवे असल्यास गणेश सभागृहामध्ये त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नवसाचा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव व्यवस्थापक हुतात्मा बाबु गेनु मंडळ ट्रस्ट, अध्यक्ष बाळासाहेब मारणे जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. नवसाचा धागा मिळण्याची व्यवस्था गणेश सभागृहामध्ये करण्यात आलेली आहे. दर्शन घेत पुढे चला. महिलांनी आपले दागदागिने, मनीपर्स, मोबाईल यांची काळजी घ्या. लहान मुलांच्या हात सोडू नका. एका जागी जास्त वेळ थांबू नका. यंदाच्या वर्षी सादर केलेला देखावा म्हैसूर पॅलेस, निर्मिती प्रसिद्ध cine art director Nitin Chandrakant Desai, ND studio, Mumbai. नवसाला पावणारा नवसाचा गणपती.
नवसाला पावणारा नवसाचा गणपती. ज्या गणेश भक्तांना ऐच्छिक देणगी अभिषेक करायचा असेल त्याची व्यवस्था गणेश सभागृहामध्ये करण्यात आलेली आहे. ज्या गणेश भक्तांना ऐच्छिक देणगी अभिषेक करायचा असेल तो स्वीकारण्याची व्यवस्था गणेश सभागृहामध्ये करण्यात आलेली आहे. श्रींचे सिद्ध केलेले श्रीयंत्र मिळण्याची व्यवस्था. श्रींचे सिद्ध केलेले श्रीयंत्र, नवसाचा धागा, अभिषेकाचा प्रसाद, श्रींची मूर्ती मिळण्याची व्यवस्था गणेश सभागृहात करण्यात आलेली आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
फोटो काढणारे पुढे या साईडला.
नवसाचा गणपती.